नमस्कार, युवा स्तंभ न्यूज नेटवर्कमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण आहोत ठाणे नगर या रेल्वे स्थानकामध्ये. या ठिकाणी नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावं लागत आहे आणि याचीच दखल घेत अजय जया फाउंडेशन यांनी पुढाकार घेत ठाणे परिसरात प्लॅटफॉर्म नंबर 2च्या बाहेर एक उपक्रम राबवलेला आहे. ठाणे नागरिकांची काय समस्या आहेत ह्या जाणून घेण्यासाठी आणि त्यावरती उपाययोजना करण्यासाठी आज अजय जया फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी उपक्रम राबवलेला आहे आणि त्याचे काही प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण थेट जाणून घेऊयात नक्की काय उपक्रम आहे आणि या उपक्रमाच्या माध्यमातून कशा पद्धतीने ठाणेकरांच्या समस्या या स्थानिक रेल्वे स्टेशनच्या स्थानकामध्ये कशा पद्धतीच्या त्यांना समस्या येत आहेत हे जाणून घेण्याचा ते कशा पद्धतीने प्रयत्न करणार आहेत, आपण थेट त्यांच्या प्रतिनिधींकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया.
आपण अजय जया फाउंडेशन मार्फत ठाण्यामध्ये जे स्टेशनमध्ये समस्या आहे ना, ते लोकांनी सांगावं म्हणून आपण हे प्लॅटफॉर्म व्हॉइस ऑफ ठाणे म्हणून चालू करतोय. म्हणजे जेणेकरून ज्या लोकांना इथे समस्या वाटतात ना, स्टेशनमध्ये रिक्षाचा प्रॉब्लेम असेल, बसचा प्रॉब्लेम असतील, ते इथे येऊन त्यांनी त्या आमच्या समोर त्यांनी हे विषय मांडावं आणि आपला कॅमेरा टीम आहे ते त्या विषयाचा पूर्ण व्हिडिओज बनवू. जे अधिकारी असतात संबंधित त्यांना त्या विषयपर्यंत आम्ही पोहोचू, त्याचा पाठपुरावा करू आम्ही. आणि आम्ही पुढे हे करणार आहेत की ज्या ज्या गोष्टी त्यांनी म्हटलेल्या आहेत, म्हणजे ज्या लोकांच्या मागण्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी आमची ही टीम पूर्ण संपूर्ण तयारीमध्ये आहे. तर पहिला दिवस म्हणून आम्ही ठाण्या स्टेशनमध्ये हे उपक्रम चालू करतोय. त्याच्यामध्ये आमचे रिक्षा युनियनचे लोक पण आहेत, ते लोक पण त्यांची जी काय समस्या आहे, म्हणजे आपण फक्त एकातर्फे लोकांचे म्हणत नाहीये. ठाणा स्टेशनमध्ये जी परिस्थिती आहे, म्हणजे एका बाजूला बघितलं तर ट्रॅफिक पोलीस जास्त फाईन मारण्यामध्ये व्यस्त आहेत पण मॅनेजमेंटमध्ये नाही आहे, हे तर दिसून येतं इथे. आणि बेशिस्तपणाने कोणी पार्किंग करतं किंवा ह्या सगळ्या गोष्टी जे लोकांना वाटतं, लोकांनी आमच्याकडे ते सांगावं आणि जे आम्ही लोकांसाठी कामं करण्यासाठी ही सुरुवात करतोय.
आपल्या या उपक्रमाचा आजचा हा पहिलाच दिवस आहे.
हो.
6:30 वाजल्यापासून कदाचित आपण या ठिकाणी उपस्थित आहात. काही रिस्पॉन्स आलेला आहे का?
हो, खूप लोकांना हा पहिल्यांदा अशा काय कार्यक्रम आहेत म्हणून त्या लोकांना त्या गोष्टी एवढे माहीत नाही. लोकांना काय वाटतं की आपल्या काय समस्या असतील ते साईन कॅम्पेनिंग किंवा हे करणार आहेत. आता साईन कॅम्पेनिंग म्हणजे काय, ज्या गोष्टी आम्हाला वाटतं इथे पाहिजे त्याच्यावरती ते येऊन सही करणार आहेत. आमचं असं म्हणणं आहे की तुमच्या ज्या ज्या समस्या आहेत तुम्ही ते आम्हाला सांगावं, त्याच्यावरती आम्ही कन्सर्न अथॉरिटीशी बोलणं करू आणि त्यानंतर त्याचा रिझल्ट सुद्धा आम्ही व्हिडिओच्या मार्फत त्यांना दाखवू.
याआधी आपण ट्रॅफिक ह्याच्यावरती, पोलिसांच्या ह्याच्यावरती पण आपण अनेक उपक्रम राबवलेले आहेत, अनेक प्रश्न तुमच्या समोर आलेले आहेत. संपूर्ण ठाण्यात बघितलं तर ठाणे बदलतंय असे बोर्ड पाहायला भेटतात आपल्याला. तर आपण या गोष्टीकडे कशा पद्धतीने बघतो की ठाणे नक्की बदलतंय?
नाही, ते कुठल्या प्रमाणात बदलतं, फक्त लोकसंख्या वाढते, कंजेशन आहे, रोड अशा पद्धतीने वाढतंय किंवा बदलतंय हे आम्हाला काय माहीत नाही कुठल्या पद्धतीने ते बदलतंय. पण हा आता आम्ही अजय जया फाउंडेशनचा मार्फत हा ठाणे स्टेशनचा परिसरमध्ये जी काय प्रश्न आहेत त्यासाठी आजचा आहे. पुढचं 5-10 दिवसानंतर प्रत्येक विभागात जाऊन त्या विभागामध्ये जे जे इश्यूज आहेत त्या इश्यूजवरती आम्ही चर्चा करणार आहेत लोकांशी आणि त्याचं डॉक्युमेंटेशन केल्यानंतर तिकडे जे काही लोकप्रतिनिधी इलेक्शनसाठी उभे राहणार आहेत त्यांना आम्ही सांगणार आहेत की या गोष्टीवरती तुम्ही लक्ष द्या म्हणून. आता इलेक्शन येणारच आहे पुढचा 1-2 महिन्यात, तर तेव्हा लोकांना कळलं पाहिजे की त्यांचे जे समस्या आहेत. फक्त लोकांना आहे ना काय म्हणतात, मेसेज करतात, चॅटिंगमध्ये बोलतात की अशा गोष्टी आहेत, पण समोर येऊन कोणी सांगत नाहीये. पण आज आम्ही बघितलं लोक स्वतः आलेत आणि स्वतः त्यांचे जे काय विषय आहेत ते मांडायला आज सुरुवात केलेली आहे.
रिक्षा चालकांची जी मजुरी आहे ती फक्त ठाणे स्टेशन परिसरात दिसून येत नाही, संपूर्ण ठाण्यामध्ये वेगवेगळ्या विभागात दिसून येते. तुम्ही काय ठाणेकर नागरिकांना आवाहन कराल?
बघा कसं आहे, आता आपण रिक्षावाल्यांच्या ज्या प्रॉब्लेम्स आहेत त्या सुद्धा आम्ही त्याच्यावरती चर्चा केलेल्या आहेत. जसं लोकांचे प्रॉब्लेम्स आहेत त्या लोकांनी जसं आम्हाला सांगितलं इथे या ठिकाणी आम्हाला या या गोष्टीचा प्रॉब्लेम आहे, तर त्याचा आपण कन्सर्न अथॉरिटीला सांगून त्याचा तोडगा काढता येईल आणि लोकांना ज्या काही मागण्या आहेत ते पूर्ण करता येईल. म्हणून आम्हाला आता कसं आहे, कुठेतरी कुठल्या तरी एका व्हिडिओमध्ये आम्हाला ते समजून येतं की इकडचा हा प्रश्न आहे म्हणून, किंवा कोणी मला फोन केलं किंवा मला संपर्क साधल्यावरच आम्हाला ते कळतं. म्हणून आज आम्ही काय केलं, आम्ही लोकांपर्यंत पोहोचणार आहे जेणेकरून लोकांनी आम्हाला सांगावं की ते काय काय विषय आहेत म्हणून.
प्रश्न असा आहे की ठाण्यामध्ये जे लोकप्रतिनिधी आहेत, ज्यांना लोकांनी निवडून दिलेलं आहे त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी हे लोकप्रतिनिधी काम करत नाहीयेत का, असं वाटतंय का की जेणेकरून तुम्हाला पुढे यावं लागतंय या सगळ्या गोष्टींसाठी?
बघा, प्रत्येकाने आपल्या आपल्या कामाचा पद्धतीने करतात, पण आता मला असं वाटतं जर त्यांनी चांगल्या पद्धतीने काम केलं असतं तर ही परिस्थिती झाली नसती, लोकांची एवढे तक्रार आले नसतात आणि लोकांना कुठे म्हणजे असं कुठलाही प्लॅटफॉर्म मिळत नाही जिथे ते बोलू शकतात की अशा सगळ्या गोष्टी प्रॉब्लेम्स आहेत म्हणून. म्हणून आम्ही लोकांकडे जातोय की बाबा तुम्ही आम्हाला सांगा आणि आम्हाला काय, आम्ही काय खूप मोठे तज्ज्ञ नाही आहेत, आम्ही त्या विषयावरती जे अधिकारी असतील त्यांच्याशी चर्चा करू आणि पाठपुरावा करू. लोकांचा काय आहे की लोक तक्रार देतात पण पाठपुरावा कोणी करत नाहीये, तर पाठपुरावा करण्यासाठी अजय जया फाउंडेशनचे जे सगळे माझे मित्र आहेत ते सगळे त्याच्यात सहभागी होऊन त्याचा पाठपुरावा, मेन पाठपुरावा करून ते रिझल्ट घेऊन येण्याचा आमचा मेन हेतू आहे.
आज या ठिकाणी आपण हा उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. आता लोकांना यापुढेही आपल्याला जर समस्या आपल्यापर्यंत पोहोचवायच्या असतील तर ते कशा पद्धतीने तुमच्याशी
नाही, आम्ही आता हे तर टेम्पररी आज आम्ही हे चालू केलेले आहेत. तिथे 2-3 ठिकाणी आम्ही हे बोर्ड्स लावणार आहेत. तिथे आम्ही संपर्कासाठी नंबर्स देणार आहेत आणि आपला QR code असेल, म्हणजे तिथे त्यांनी हे केल्यानंतर, स्कॅन केल्यानंतर त्यांना त्या सगळ्या गोष्टी माहिती मिळेल आणि ते तिथे आम्हाला इन्फॉर्मेशन देऊ शकतात अशा पद्धतीने. आणि प्रत्येक आमचे लोकप्रतिनिधी आहेत, काही रिक्षा चालक आहेत, तर त्यांचा नंबर सुद्धा असतील तर ते त्वरित तिथे, कारण इथेच अवेलेबल असतात ते, लगेच त्यांना जे काही मदत पुरवता येईल ते आम्ही
काही स्पॉट ठरवलेले आहेत का यासाठी?
आता आम्ही 2-3 ठिकाणी बघितलेले आहेत, पण प्रत्येक युनियनचं एक एक बोर्ड आहेत. तर आता आमचं आणि त्यांच्यामध्ये क्लॅशेस होऊ नये म्हणून आम्ही त्या ज्या ज्या ठिकाणी चांगलं वाटेल, जिथे लोकांना दिसलं पाहिजे तशी जागेवरती आम्ही ती फलक लावू.
चॅनलच्या माध्यमातून ठाणेकरांना काय आवाहन कराल?
हा, आम्ही ठाणेकरांना हेच म्हणणार आहे की तुम्ही पुढाकार घ्या, तुम्ही बोला की तुमची काय समस्या आहे. तुम्ही फक्त म्हणजे मेसेजमध्ये पाठवता, तुम्ही म्हणजे असा प्लॅटफॉर्म आम्ही दिल्यानंतर तुम्ही समोर या, तुम्ही बोला आणि त्याचा जे काय पाठपुरावा करायचा असेल ते आम्ही करू. हेच आम्ही.
उपक्रम.
असं आहे की भरपूर लोकांना संध्याकाळ किंवा पीक आवर्समध्ये तुम्ही म्हणाल तर त्यांना भरपूर काही अडचणी असतात, जसं काय त्यांना ट्रॅफिक्स लागतात, रिक्षा भेटत नाही, भरपूर काही प्रॉब्लेम्स असतात. तर ते प्रॉब्लेम्स त्यांचं जाणून घेणं आणि त्यांना पुढे हायलाईट करणं आणि त्यांचा सोल्युशन करणं हे आमचा उद्देश आहे खरं तर. म्हणून आम्ही आज इकडे एकत्र झालो आहे की लोकांची आम्ही काय प्रतिक्रिया आहे ह्याबद्दल की भाई तुम्हाला काय प्रॉब्लेम होत आहेत तुम्हाला, ते आम्ही जाणून घेऊ आणि त्याच्यानंतर त्याला पुढे फॉलोअप करून सोल्युशन काढणं ते आमचा उद्देश आहे. त्यामुळे आज आम्ही इकडे जमा झालो आहे.
आज पहिला दिवसच आहे कदाचित आपला.
येस.
कसा रिस्पॉन्स लोकांचा आहे? येत आहेत का आपल्याकडे?
येस, लोक येत आहेत.
कोणत्या समस्या घेऊन आलेल्या आहेत आतापर्यंत?
आतापर्यंत आता एक असे आले ते की त्यांना ट्रॅफिकचा खूप प्रॉब्लेम होतो. नंतर जे शेअरिंगवाले अनधिकृत उभे असतात, ज्यांना काय ऑथॉरिटी नसतात तरी पण ते उभे राहतात आणि त्यामुळे ते लोकांना पोलीसवाले आले तर त्यांना धावायला लागतो. त्याच्यामुळे पण ते गर्दी वगैरे होते आणि त्यांना ते प्रॉब्लेम होतो. ते म्हणतात की मी फक्त 20 मिनिटाच्या अंतरात राहतो पण मला घरी पोहोचताना अर्धा पाऊण तास लागतो, त्यामुळं ते ट्रॅफिकमुळे. तर ते ट्रॅफिकचं आहे. दुसरा रिक्षावाल्यांचा खूप प्रॉब्लेम असतो इकडे की जेव्हा पण ते असतात तेव्हा ते येत नाही आणि ते वेगळंच भाडं सांगतात. त्यांना जे वाटतो ते म्हणजे जवळपासचा कोण असला तर ते शेअरिंगवाले मीटर सुद्धा पण ते लोक नाही घेत. तर तेही एक प्रॉब्लेम आहे का रिक्षावाल्यांनी सर्वांनी जे जे मीटर भेटतोय त्यांना ते घ्यायला पाहिजे असं. तर तेही असं लोक पण येतात म्हणजे.
एकंदरीत रिक्षावाल्यांच्या कशा पद्धतीचा काय प्रॉब्लेम आहे आणि नागरिकांना कसं त्यांच्यापासून बाहेर काढता येईल यावरती पण काही आपण उपाययोजना करणार आहोत का या उपक्रमाच्या माध्यमातून?
नाही समजलं, सॉरी.
आपण हा जो उपक्रम राबवलेला आहे, नागरिकांचे तुमच्याकडे प्रश्न येतात, पण त्या प्रश्नांवरती कशा पद्धतीने तोडगा काढणार आहे, याकडे कशा पद्धतीने तुम्ही म्हणजे करणार?
हां. ओके, तर आता आम्ही हे सर्व पुढे हायर ऑथॉरिटीजला सबमिट करू आणि त्यांना दाखवून म्हणजे की भाई हे प्रॉब्लेम्स होत आहेत, तर you can just sort it out. तर त्यासाठी आम्ही हेल्प करणार आहे म्हणजे लोकांना जनरल.
आमच्या रिक्षावाल्यांचा इथे जाम प्रॉब्लेम आहे ठाणा स्टेशन. कारण काय माहिती आहे का, आता आम्ही शिवसागर हॉटेल तिथून आपण राईड घेतो ना, तिथपासून आलोकपर्यंत ते शेअरिंग मारणारे रिक्षावाले पूर्ण चॉकअप करून ठेवतात. रिक्षावाल्यांना निघायला जागा मिळत नाही, फोर व्हीलरवाल्यांना निघायला जागा मिळत नाही. त्यामुळे इकडचं पूर्ण बघा आता पूर्ण समस्या इथे मोठी आहे. आणि या साईडला टॅक्सी स्टँडला ते आपल्या टॅक्सी स्टँडमध्ये दुसरं कोणाचीही गाडी अलाउड नाही आहे. ते पोलीसवाले बेकायदेशीर टू व्हीलर बाईक मला वाटतं कमीत कमी 100 ते 150 बाईक पार्किंग करतात रोजचे. म्हणजे आम्हाला गाडी लावायला जागा मिळत नाही आणि बोलला तर शिवागाळ करतात. म्हणजे फार प्रॉब्लेम आहे. आणि हे भ्रष्ट ट्रॅफिक डिपार्टमेंट बोलते करत नाहीये हे लोक. आता काय यांच्याकडनं पैसे घेतात का काय घेतात काय माहीत नाही, पण कायद्याने आम्ही कारवाई करायला बोलतो तरी कारवाई करत नाही. कधी कधी जातात एका फोटो मारून येतात. बाकी आमच्या रिक्षावाल्यावर बरोबर कायदेशीर कारवाई करतात. म्हणजे काय गुन्हा नाही केला तरी फोटो मारतात, पण या बाईकवाल्यावर काय कधी कधी फोटो मारत नाही. पूर्ण चॉकअप आहे, तुम्ही पण जाऊन पाहिजे तर बघा.
हा प्रॉब्लेम तुम्हाला फक्त ठाणे रेल्वे स्थानकामध्ये तुम्हाला येत असतो की संपूर्ण ठाण्यामध्ये जे रिक्षा आपल्या चालत आहेत, रिक्षा चालक आहेत त्यांना सगळ्यांना येत असतो?
रिक्षा चालकांचा प्रॉब्लेम पूर्ण ठाण्यात आहे. कारण काय, ठाण्यात वेगळे वेगळे ठिकाणी वेगळे वेगळे रिक्षावाले शेअरिंग स्टँड लावून ठेवलेले आहे. ते सामान्य रिक्षावाल्यांना तिथे एकही रिक्षावाला सुद्धा लाईन लावून देत नाही. म्हणजे शेअरिंग रिक्षामध्ये असं वाटतंय का त्यांनी विकत घेतलेलं आहे. म्हणजे हे रिक्षा काढ रे, ते आमचा स्टँड आहे, आमचा स्टँड आहे, म्हणजे कोण काय बोलत नाही. सामान्य रिक्षावाल्याला लय त्रास आहे. इथे लाईनात पण तसंच आहे. छोटा भाडा लोकल रिक्षावाल्यांना आणि मोठा भाडा दुसऱ्यांकडून भलतंच घेऊन जातात. म्हणजे बघायला गेलं तर फार प्रॉब्लेम आहे.
अनेक रिक्षा आहेत, रिक्षामध्ये काही आपण ज्यांच्याकडे लायसन नाही असे रिक्षावाले अनेक या ठिकाणी आहेत, अशा यांचाही
भरपूर भरपूर रिक्षावाले ज्या ज्या माणसाकडे लायसन्स नाहीये, बॅच नाहीये, काय नाहीये, तरी सुद्धा ते गाड्या चालवतात. ट्रॅफिक डिपार्टमेंट त्याची तपासणी करत नाही, काय नाही. म्हणजे काय बोलून उपयोग नाही. ठीक आहे, तुम्ही मीडियावाले आहे तर आपला घेताय तर घ्या.
एक ठाणेकर म्हणून काय मागणी कराल, कोणत्या समस्यांना तुम्हाला
माझी एकच मागणी आहे, एक शिस्तपणे व्यवस्थित काम झालं ठाण्यात तर जरा बरं वाटेल आपल्याला पण आणि लोकांना पण.
धन्यवाद. एकूणच ठाणेकरांना अनेक समस्यांना या ठिकाणी सामोरे जावे लागतात आणि यासाठीच ठाण्यातील आपले समाजसेवक अजय जया यांनी अजय जया फाउंडेशन ही मोहीम या ठिकाणी ठाणे स्थानकामध्ये राबवलेली आहे. एकूणच ही मोहीम राबवण्यामागे ठाणेकरांचा कुठेतरी प्रश्न आणि कुठेतरी समस्या या ठिकाणी त्यांच्या नजरेत आल्या आणि त्या सोडवण्यात याव्यात आणि त्याचा पाठपुरावा घेऊन नागरिकांना कशा पद्धतीने सुविधा उपलब्ध होतील, त्यांचे त्रास, ज्यांना होणारा जो त्रास आहे हा कसा सोडवता येईल यासाठी अजय जया यांनी पुढाकार घेतलेला आहे.
आता पुढील ठाणेकर कशा पद्धतीने या फाउंडेशनला सहकार्य करतायत आणि समस्या पुढे घेऊन येत आहेत हे पाहणं सुद्धा महत्वाचं ठरणार आहे. पाहत रहा युवा स्तंभ न्यूज नेटवर्क. ठाण्यातून मी मंजिरी. धन्यवाद.
निष्पक्ष बातम्या, नवा दृष्टिकोन, युवा स्तंभ न्यूज नेटवर्क.